नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण अभंग बघणार आहोत आणि आज अभंग आहे तो संत तुकारामांचा आणि त्यांचा अर्थसुद्धा बघणार आहोत. तर त्याचं आधी मी तुम्हाला अभंग सांगते. माकडे मुठीशी धरले फुटाणे, गुंतले ते नेणे हात तेथे. काय तो तयाचा लेखावा अन्याय, हित नेणे काय आपुले ते. शुके नळेकेशी गोवियले पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही. तुका म्हणे एक ऐसे पशुजीव, न चले उपाय काही तेथे. तर याचा अर्थ असा आहे की एका माणसाने माकडाला पकडण्यासाठी अरुंद तोंडाच्या भांड्यात फुटाणे ठेवले. माकडाने त्यात हात घालून फुटाण्यात हात घातला आणि आपल्या मुठीनं फुटाणे काढले, पण त्याचा हात त्या भांड्यातच अडकला. मूठ सोडून हात बाहेर काढावा हे त्याला कळलं नाही. यामध्ये आपले हित त्याला समजलं नाही, आपलं हित समजलं नाही. पारध्याने लावलेल्या नळीतील खाद्य खाण्यासाठी पोपट नळीवर बसतो. नळी उलटी होते, पोपटही उलटा होतो. आपण पडू नये या भीतीने तो नळीला घट्ट पकडून बसतो. तुकाराम महाराज म्हणतात, जे लोक पशुपक्षाप्रमाणे असतात त्यांच्या पुढे काहीही उपाय नसतो. तर तुकाराम महाराजांनी खूप छान अर्थ सांगितला आहे की ज्यावेळेस माकडाला पकडण्यासाठी शिकाऱ्यानं जेव्हा माकडाला पकडण्यासाठी एका भांड्यात फुटाणे ठेवले आणि ते फुटाणे माकडाने फुटाणे आपली मूठ भरून घेतलं. घेतल्यावरती काय झालं की त्याला हात त्याचा निघेना त्यातनं. तर हात निघेना तर काय झालं, हात निघेना म्हणून त्यानं काय केलं की मूठ मूठ त्याने मूठ सोडली नाही आणि त्याचा हात तिथंच अडकून बसला. तर त्यात काय झालं, तर तो शिकाऱ्यांना माकडासाठी पकडण्यासाठी हा सापळा रचला होता. हे माकडाला कळलं नाही. म्हणून आपल्या जीवनात सुद्धा आपल्याला जे लोक आपल्याला फसवतात, आपलं जे हित त्यात ज्यात आपलं हित कशामध्ये आहे हे आपल्याला कळावं. कारण का आपण काही माकड नाही. कारण का माकडाला आपलं हितच कळलं नाही, हित कशात आहे हे. त्यानं जर मूठ सोडली असती आणि मूठ सोडली असती, फुटाणे सोडले असते आणि हात काढला असता तर तो वाचला असता. पण हे त्याला कळलं नाही. शेवटी तो प्राणी आहे. खायला दिलं हे त्यानं बघितलं आणि तो त्याच्यापाशी गेला. पण आपण प्राणी नाही आहोत. कारण का देवानं आपल्याला प्राण्यांपेक्षा जास्त बुद्धी माणसाला दिली आहे. तर तसंच आपलं हित कशामध्ये आहे हे पण आपण आपल्याला समजायला हवं. ज्यावेळी आपलंसुद्धा माकडासारखं होऊ नये असं तुकाराम महाराज म्हणतात. माणूससुद्धा कधी कधी ना समजण्यासारखं करतो, ना समजण्यासारखं करतो माकडा, आणि त्याचा माकडही माणसाचा माकडच बनतो. पण असं न करता आपलं हित कशामध्ये आहे हे माणसानं समजून घ्यायला पाहिजे. कारण का बरेच वेळेला आपल्याला फसवलं जातं, फसवतात. जसं पारध्यानं जसं माकडाला फसवलं तसंच आपल्याला सुद्धा फसवलं जातं. तर त्यावेळेला या माकडाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. दुसरं म्हणजे ज्या वेळेला पोपटाला नळीमध्ये खाद्य ठेवलं पारध्यानं, तेव्हा ज्या वेळेला त्याला तर नळी ती उलटी झाली आणि उलटी झाल्यामुळं पोपटही उलटा झाला. पण आपण पडू का हे त्याला त्या भीतीनं त्यानं त्या नळीला त्यानं घट्ट धरून बसला. तसं आपण न करता, पोपटासारखं न करता आपणही जे काही आहे ते आपण सोडून द्यायला शिकायला पाहिजे. जे वाईट सवयी आहेत त्या आपण सोडून द्यायला पाहिजेत आणि वाईट सवयींना घट्ट धरून न ठेवता आपण पण त्याला सोडून द्यायचं, हा विचार तुकाराम महाराज आपल्या अभंगात सांगतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. हा जर अभंग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही कमेंट करा आणि जर आवडला असेल तरी लाईक करा, कमेंट करा. आणि असेच अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या भागामध्ये सुद्धा असाच एक अभंग घेऊन त्याचा अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी.